तर मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये. आणि तुम्हाला माहितच आहे की या व्हिडिओज मध्ये, या चॅनल्सवर मी तुम्हाला आमचे वेगवेगळे कॉन्सेप्ट किंवा वेगवेगळे आर्टिकल्स आणि वेगवेगळे एरिया सुद्धा दाखवत असते. आता यशोभूमी टेक्सटाईल सुरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि आज आपण एका नवीन एरियामध्ये आलेलो आहोत. हा आमचा सेमी गोडाऊन आहे मंडळी. आपण याला सेमी गोडाऊन म्हणू शकतो कारण हा गोडाऊन नाही आहे प्रॉपर. तर आमचा जो डिस्पॅचिंग एरिया आहे तिकडे आज इतके सारे पार्सल्स पॅक होतात की चालायला सुद्धा जागा नाही आणि म्हणून काही पार्सल्स आज इथे सुद्धा पॅक होत आहेत. तर मंडळी, जेव्हा मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर आम्हाला आमचे व्हिडिओज पाहतात आणि तुम्हाला इन्क्वायरी करायची असते तर स्क्रीनवर नंबर चालत असतो, त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा असतो. तर मंडळी, तुम्हालाही ही क्युरियोसिटी असेल की स्क्रीनवर जो नंबर चालतो त्याच्यावर कॉल केल्यानंतर नेमकं कोण आपल्यासोबत बोलत असतं. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता तिथे आमची पूर्ण ऑनलाईन टीम आहे. तुम्ही जेव्हा कॉल करतात, कॉन्टॅक्ट करतात स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, तेव्हा ह्याच्यात पैकी एक मेंबर तुमच्याशी ना बोलत असतो आणि तुम्हाला आमच्या कंपनी बद्दल किंवा प्रोडक्ट बद्दल जी पण इन्क्वायरी पाहिजे असेल ती तुम्हाला ती प्रॉपरली प्रोव्हाइडेड करत असतात. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता तिथे वेगवेगळ्या पार्टींचा माल काढलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता, जेव्हा मी तुम्हाला सांगते की आम्ही एक मॅन्युफॅक्चरर आहोत, पण जर तुम्ही रिटेल काउंटर चालवत आहात आणि लहान अशा अमाऊंट सोबत जुळून तुम्हाला जर व्यापार करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही डायरेक्टली आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता लायक्राची जी आमची व्हरायटी जी स्टार्टिंग रेंजची ती एका कस्टमरने इकडे सिलेक्ट केलेली आहे. बहुतेक फेरी करून काम करत असतील किंवा मग त्यांच्या एरियामध्ये लो व्हरायटीज म्हणजे लो प्राइसची व्हरायटी चालत असेल आणि म्हणून त्यांचं हे सर्व सिलेक्शन इथे तुम्हाला दिसणार आहे, ज्याच्यात तुम्हाला वेगवेगळी डिझाईन्स अवेलेबल होणार आहे. मग आपण ज्याला म्हणतो सिल्क साड्या वगैरे, तर तुम्ही पाहू शकता इथे सिल्क साड्यांचा सुद्धा भरपूर माल निघालेला आहे आणि या साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त अडीचशेच्या रेंजमध्ये अवेलेबल होतात. याचा स्पेशल व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासाठी तयार केला होता, ज्याच्यात मी तुम्हाला पूर्ण टू हंड्रेड फिफ्टीच्या रेंजच्या सर्व सिल्क साड्या म्हणजे की जेकार्डच्या साड्या दाखवल्या होत्या. जर तुम्हाला तो पाहायचा असेल परत तर तुम्ही आमच्या या चॅनलवर जाऊन सर्च करू शकता, ज्याच्यात तुम्हाला ही सर्व व्हरायटीज पाहायला मिळणार आहे. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता तिथे वेगवेगळ्या पार्टींचा माल निघालेला आहे जो ऑलरेडी पॅक झालेला आहे आणि याच्यावर स्टिकर्स वगैरे, प्राइस बारकोड्स वगैरे सर्व लागून गेलेले आहेत आणि आता हा जो माल आहे ना तो पॅकेजिंग होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आमची पॅकेजिंग युनिटचे जे टीम मेंबर्स आहेत ते त्यांचं काम व्यवस्थित करत आहेत. त्यांच्याकडे बिल्स आहेत, पार्टींचे नाव आहेत आणि त्यांचा जो माल आहे त्याची पूर्ण डिटेल आहे ती पॅकिंग होऊन व्यवस्थित पद्धतीने तुमच्यापर्यंत तो माल पोहोचवण्याची पूर्ण शॉरिटी त्यांची असते. दादा, मला एकदा बिल दाखवा ना. म्हणजे तुम्ही पाहू शकता आता पार्टीची नावं सांगण्याची मला परमिशन नाहीये, पण मी तुम्हाला दाखवू शकते त्यांची अमाऊंट, पर्चेसिंग अमाऊंट चोपन्न हजार रुपयाचं हे बिल आहे. मग तुम्ही पाहू शकता तीस हजार तीनशे त्र्याण्णव रुपयाचं बिल आहे. म्हणजे की जर तुम्ही एक व्यापार करत आहात, तुमची दुकान चालवत आहात, रिटेल काउंटर चालवत आहात, पण तुम्ही तुमच्या एरियाच्या होलसेलर किंवा डीलर कडनं किंवा ट्रेडर कडनं जर पर्चेसिंग करत असणार तर तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल एक मोका देत आहे डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर बरोबर जुळण्याचा. याच्याने फायदा काय होणार आहे, जी पण तुम्ही तुमची बेनिफिट किंवा तुमचे जे मार्जिन आहे, जे तुमचे होलसेलर खात आहेत ना, ती डायरेक्ट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे की एखादा जर सॅम्पल असेल सहाशे रुपयाचा, तो तुम्हाला तुमचा होलसेलर किंवा डीलर किंवा ट्रेडर साडेसहाशेला देत असेल, तो तुम्ही सातशेला विकत आहात, तर तो तुम्ही डायरेक्ट साडेसहाशेला विकणार आहात. तर तुम्ही विचार करा, पन्नास रुपयाच्या बदले तुम्ही एका आर्टिकल मागे डायरेक्ट शंभर रुपये कमावणार आहात. हे जस्ट एक्झाम्पल होतं. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा आमच्यासोबत जुळून डायरेक्ट व्यापार करू शकता एका मॅन्युफॅक्चरर बरोबर जुळून. तर मंडळी, तुम्हाला जर डायरेक्ट व्यापार करायचा असेल मॅन्युफॅक्चरर बरोबर जुळून, तर तुम्हीही तुमचे पार्सल तिकडनं या पद्धतीने डिस्पॅच करू शकतात. आणि त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून इन्क्वायरी करायची आहे, व्हॉट्सअपवर फोटोज पीडीएफ मागून घ्यायचे, जिकडनं तुम्ही सिलेक्शन करू शकतात. रिसिलेक्शन करण्यासाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आमची कंपनी तुमच्यासाठी अवेलेबल करून देत असते. आणि जर इथे येऊन व्हिजिट करायची असेल तर तुमचं मोस्ट welcome आहे. तुमच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, तर तुम्ही त्याचा सुद्धा उपयोग करून आमच्यापर्यंत इझिली पोहोचू शकतात. तर मंडळी, आजसाठी एवढंच. परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जर तुम्ही इथे येणार आहात तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कुठून येत आहात आणि कधी येणार आहात.